खानापूर येथून मराठा समाज बांधव अंतरवाली सराटीकडे रवाना. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आज जिल्हाभरातील गावागावातून मराठा बांधव अंतरवाली सराटीकडे रवाना झाले. उद्या मराठा समाज बांधव अंतरवाली सराटी येथून पायी मुंबईकडे रवाना होणार आहे. परभणीच्या खानापूर गावातून मराठा बांधव अंतरवाली सराटीकडे निघाले आहेत. आपल्यासोबत दोन महिने लागेल एवढं अन्नधान्य आणि त्याचबरोबर अन्य सामान घेतलं आहे. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईहून परत येणार नाही असा निश्चय मराठा समाज बांधवांनी यावेळेस केलाय. Bureau report, Tej Marathi news.
परत एकदा सांग पूर्ण नाव.
मी माऊली काळे, खानापूर येथील रहिवासी आहे, परभणीच्या बाजूचा. आम्ही अ, आंतरवाली सराटी येथे आज अ, टेम्पो घेऊन निघालेलो आहोत आणि आम्ही इथून सराटीहून मुंबईला पंचवीस डिसेंबरपर्यंत पायानं चालणार आहोत. त्यानिमित्तानं आम्ही टेम्पोमध्ये आमचं सगळं साहित्य घेतलेलं आहे, जे काय आम्हाला लागते, अन्न पाणी सगळं, कपडे लत्ते सगळं घेतलेलं आहे आणि आम्ही दोन महिन्याच्या तयारीने निघालेलो आहे. आमच्या गावातून पूर्ण अशी तयारी झालेली आहे की सर्व लोकांनी, सर्व समाजाच्या लोकांनी आम्हाला पाचशे हजार रुपये करून पट्टी जमा करून आम्हाला दिली आहे आणि त्या निमित्तानं आम्ही अ, आंतरवाली सराटीला जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमचा लढा कायम राहील.
आम्ही राहणार कातनेश्वर, सर्व गाववासी आज आंतरवलीकडे रवाना होत आहोत. मार्गस्थ जरांगे पाटलांच्या सपोर्ट करण्याकरता आम्ही गावकऱ्यांनी एकत्र येऊन मागील जो तीन महिने आम्ही सतत शांतपणे जो लढा देत आहोत, त्याकरिता माग सतत दोन महिन्यापासून आम्ही जमापुंजी थोडी थोडी घर परत जाऊन आणि विशेष म्हणजे आमच्या गावामध्ये सर्व एकजुटीने गावकरी आमच्या लढ्यामध्ये सामील झाले. जाती धर्माचे त्यांनी सर्व एकजुटीने आम्हाला जो जमापुंजी जो दिलेला आहे, तर राशन पाण्याकरता तो आम्ही आज सराटीकडे निघत असताना आमचं राशन पाणी, राहण्याची सोय सर्व घेऊन तीन दोन तीन महिन्याच्या तयारीनुसार आम्ही पुढे निघालेलो आहे. मार्गस्थ होणार आहेत मुंबईकडं. येत्या पंचवीस तारखेपर्यंत आम्ही मुंबईत जाऊ आणि जोपर्यंत आम्हाला हा लढा जो आम्ही हाती घेतलेला आहे यामध्ये यश मिळणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाहीत, हे आमचं एकच ध्येय आहे.